नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापूर शहर येथील जिल्हा परिषदेच्या पूर्वेकडील व उत्तरेकडील कंपाऊंड लगतचे गाळे अतिक्रमण विभाग यांनी दिनांक 14/3/2024 रोजी कोणतीही नोटीस न देता अर्धवट केल्यामुळे त्यामुळे नाराजी खोके धारकांनी 3/13/2024चा दावा सोलापूर येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांचे कोर्टात दखल केला. त्या कामी अर्ज महानगरपालिका सोलापूर हजर होऊन देण्यासाठी मुदत सांगितली. या दाव्यात बऱ्याच सोलापूरवासियांचे लक्ष लागून राहिले होते. तसेच बऱ्याच राजकीय व इतर लोकांचे संबंध लागून राहिले होते. सदर कामे खोकेधारकांतर्फे ॲडव्होकेट रमेश कणबसकर, ॲडव्होकेट रमा कणबसकर, यशोधन कणबसकर, ॲडव्होकेट मानस कट ऑफ, ॲडव्होकेट उमा परसेकर व ॲडव्होकेट सागर हंबीरराव यांनी काम पाहिले.
हम ठेकेदारों को एक न्याय, एक उम्मीद की चिराग जो जगह है, हमारे कणबसकर साहब, वकील साहब की वजह से आज हमारे तमाम खोके आज बच गए. स्टे आज हमको जो मिला है वो हमारे लिए बहुत बड़ी एक उम्मीद है, क्योंकि भर रमजान के अंदर सणाच्या काळात आम्हाला एवढा या महापालिकेनं एवढं खतरनाक आम्हाला दुःख दिलं होतं की आमचा पूर्ण संसार याच्यावर अवलंबून होता. सर्व असताना पण कणबसकर सरांनी सांगितले की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मी तुमच्या पाठीशी आहे, खंबीरता आहे. कुठलाही आम्ही सर्व प्रयत्न केले, सर्वकडे गेले. आम्हाला आता आता असं वाटतो की बाबा खरं न्याय प्रतिष्ठा आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित हो नहीं सकता. आज हमारी ये जीत है, हमको ऐसा लगता है. इसी हिसाब से हम तमाम ठेकेदारों की तरफ से हम साहब की एक गुलपोशी कर रहे हैं. ये कबूल फरमाए.
ॲडव्होकेट रमेश कणबसकर. गेल्या 38 वर्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये मी दिवाणी कायद्याची व्यवसाय करतो, वकिली व्यवसाय करतो. परवा एक 8 दिवसापूर्वी हे लोक सगळे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला हकीकत सांगितली की असं असं कुठलीही नोटीस न देता किंवा न कळवता आमचे खोके सगळे काढून टाकले त्यांनी. ते व्यवसाय करून आपला रोजगार शोधत आहे. अशा परिस्थितीत असे खोके गेले 30-35 वर्षापासून या ठिकाणी ठेवून व्यवसाय करत आहे. महानगरपालिका यांच्याकडनं दरमहाचे दरमहाला त्याच्याखाली सर्वे झालेला आहे. सर्वेमध्ये या खोकेधारकांची नावं आलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर अचानकपणे दहशतीखाली आणि दांडगाई करून जर का खोकी काढली तर ते एक प्रकारचा अन्यायच आहे. कायद्याला धरून असे वर्तन नाही, कायद्याला धरून हे वर्तन नाही. त्यामुळं आपण ताबडतोब ह्यांच्यातर्फे कोर्टात दावा दाखल केला. कोर्टासमोर उभारून आपण त्यांचं म्हणणं मांडलं आणि मेहरबान कोर्टाने आपलं म्हणणं मान्य केलं की यांना त्रास होणार आहे आणि जागा जर गेली तर हे सगळेजण रस्त्यावर येणार आहे. आणि म्हणून त्यांनी तुर्तास या जागेसंबंधी कुठल्याही प्रकारचा फेरबदल करू नये किंवा कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये. ही जागा आहे तशी जैसे ती ठेवण्यात यावी. त्या सगळ्या पत्र्यासकट अथवा इथं काय जुनी खोके सकट आणि ती भिंती विंती सगळ्या सगळ्या सगटच ही जागा जैसे ती ठेवण्यात यावी, अशा प्रकारचा काल मेहरबान कोर्टाने दुपारी 4च्या सुमारास हुकूम केलेला आहे. आता त्या हुकमाची अंमलबजावणी आज सुट्टी असल्यामुळे उद्या होऊन जाईल आणि त्यायोगे इथल्या छोट्या छोट्या व्यवसाय करणाऱ्या आपल्या सगळ्या खोकेधारकांना एक प्रकारचा न्यायालयाने दिलासा दिलेला आहे. त्याबद्दल आपण न्यायालयाचे आभार मानतो. आणि इथून पुढं आपण कार्य आता हे दाव्याचं पुढचं काम आपण करावंच लागेल, ते तसं आपल्याला अर्धवट सोडता येणार नाही. आणि त्याप्रमाणे आता आपण पुढची कारवाई करू. आणि या कामात मला ह्या माझे मित्र मानस खटाप ॲडव्होकेट, ॲडव्होकेट उमाताई पारसेकर, ॲडव्होकेट सागर हंबीरराव या सगळ्यांची मोलाची साथ लावली. आणि सर्व हे खोकेधारक जे होते हे तर दररोज तासा तासाने मागे जात होते. त्यांचा जीव टांगणी लागलेला होता की काय होणार आणि कसं होणार. पण न्यायालयाने आता ही ऑर्डर देऊन खोकेधारकांना दिलासा दिलेला आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.